नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लहान मुलींसाठी एकदम झटपट असं ब्लाऊज तयार करणार आहोत. अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये हे ब्लाऊज मी कसं रेडी करते आज आपण हे पाहूया. मी हे ब्लाऊज जे शिवलेलं आहे हे दहा वर्षाच्या मुलीसाठी आहे, पण तुम्हाला अगदी चार पाच वर्षाच्या मुलीसाठी जरी ब्लाऊज शिवायचं असेल तर त्याची मापंसुद्धा मी अंदाजे सांगणार आहे. लहान मुलींना वेल्वेटचं एखादं ब्लाऊज शिवलं की अगदी कोणत्याही साडीवर ते घालता येतं. त्यासाठी मी एक वेल्वेटचं ब्लाऊज पीस आणि कॉटनचं अस्तर घेतलेलं आहे. या अस्तरची इथे डबल घडी केलेली आहे आणि बंद बाजू माझ्याकडच्या बाजूने. मागच्या आणि पुढच्या भागाचं एकत्रच कटिंग करण्यासाठी मी आता अशा पद्धतीने हा भाग फोल्ड करून घेतला आहे. ब्लाऊजची उंची मी घेणार आहे अकरा इंच. शिलाई मार्जिन प्लस करून आपल्याला बारा इंच इथे कापड लागणार आहे. मी अस्तरचं कापडही तेवढंच घेतलेलं आहे. तुमचं जर जास्त असेल तर तुम्ही इथे ते कट करून घेऊ शकता. पाच सहा वर्षाच्या मुलीसाठी जर तुम्ही ब्लाऊज शिवताय तर तुम्ही ब्लाऊजची उंची दहा इंच घेतली तरीसुद्धा चालेल. मी इथे शोल्डर घेते साडेचार इंच, पण लहान मापासाठी तुम्ही चार इंच शोल्डर घेऊ शकता. शोल्डर पट्टी अडीच इंच आणि गळा रुंदी दोन इंच असं वर माप टाकलं आणि वर जे माप टाकलेलं आहे तेच माप मी खालीसुद्धा टाकते. आता पुढच्या गळ्याची उंची इथे मी घेते चार इंच. छोट्या साईजच्या ब्लाऊजसाठी गळ्याची उंची तुम्ही इथे साडेतीन इंच पण घेऊ शकता किंवा आवडीनुसार सुद्धा घेऊ शकता. ब्लाऊजला हुक मी मागच्या बाजूने लावणार आहे, कारण लहान मुलींसाठी पुढच्या हुकेपेक्षा सुद्धा मागच्या हुकेचे ब्लाऊज कम्फर्टेबल असतात. हे मुंढा मी घेतलेला आहे पाच इंच. छोट्या साईजच्या ब्लाऊजसाठी मुंढा तुम्ही साडेचार इंच घेतला तरी सुद्धा चालेल किंवा पाच इंच जरी ठेवला तरी सुद्धा चालेल. चेस्ट आहे सव्वीस इंच, सव्वीसचा चौथा भाग होतो साडेसहा इंच. इथे शिलाई मार्जिन मी दोन इंच घेणार आहे म्हणून मी इथे साडेआठ इंचावरती मार्क करते. लहान मुलींचे ब्लाऊज शिवत असताना मुद्दामच मार्जिन थोडंसं मी जास्तच ठेवत असते, कारण त्यांना थोडंसं सैलच ब्लाऊज आवडत असतं. इथे खालपर्यंत साडेआठ इंचावरच मी मार्क केलेला आहे. इथे मुंढ्याला आकार देण्यासाठी एक इंचावर मी मार्क करून घेते आणि त्यानंतर गोलाकार देते. मागच्या आणि पुढच्या अशा दोन्ही भागांसाठी मी मुंढ्याचा आकार एक इंचावरच दिलेला आहे. लहान मुलींची चेस्ट साईज आणि कंबर साईज जी असते ती शक्यतो सारखीच असते. आपल्याला ब्लाऊजला इथे टक्स द्यायचे आहे, त्यामुळे आपल्याला इथे शिल्लक कापड लागणार आहे, म्हणून पुढच्या भागाला टक्स मारण्यासाठी इथं मी एक इंच कापड वाढवून घेते आणि अशा पद्धतीने तिरकस रेष ओढून जोडून सुद्धा घेतलंय. हे जे मार्किंग तयार झालेलं आहे हा आहे आपला पुढचा भाग. आता पुढचा आणि मागचा भाग दोन्ही सुद्धा मी एकाच वेळेला कट करते. दोन्ही भाग वेगवेगळे झाल्यानंतर मागच्या भागाचं सुद्धा आपण व्यवस्थित मार्किंग करून घेऊ आणि व्यवस्थित कट करून घेऊ. दोन्ही भागाचे शोल्डर एकमेकांना जोडलेले आहेत ते सुद्धा मी कट केले आणि खाली कमरेकडच्या बाजूने आपलं जे साडेआठ इंचावर मार्किंग केलेलं होतं ते सुद्धा मार्किंग केलंय. आता हा जो शिल्लक वाढवलेला जो भाग होता तो इथे मी कट करते. पण हे मागच्या आणि पुढच्या भागाचं जे कटिंग केलेलं आहे हे वेगवेगळं सुद्धा करू शकलो असतो, पण आपला वेळ वाचावा यासाठी मी दोन्ही भागांचं कटिंग एकदमच केलेलं आहे. मागच्या बाजूने इथे मी गोल गळा करणार आहे, त्यासाठी इथे गळ्याची उंची मी आधी टाकून घेतली. त्यानंतर आकार देऊन आपल्याला कट करायचं आहे. इथे जर गळ्याला तुम्हाला वेगळा आकार द्यायचा असेल तर ज्या वेळेला आपण मागचा आणि पुढच्या भागाचं कटिंग केलं होतं त्यावेळेला गळा कट न करता पहिले मागचा आणि पुढचा भाग सेपरेट करून घ्या आणि मग गळ्याला आकार द्या. उरलेलं जे कापड आहे ते इथे मी बाह्यांसाठी घेतलंय. ही उंची आहे आठ इंच, त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन प्लस करून नऊ इंचावर मी खूण केली. त्यानंतर जी ओपन बाजू आहे त्याच्या वरच्या बाजूने अडीच इंचावर मार्क केलं. बाहीची रुंदी इथे सात इंच मी घेतलेली आहे आणि बाहीला आकार दिला आहे. बाहीचा पुढचा आणि मागचा भागाचा आकार दिल्यानंतर दंडघेर होता चार इंच, शिलाई मार्जिन दीड इंच प्लस करून साडेपाच इंचावर मी मार्किंग केलं. त्यानंतर ही बाही आपल्याला कट करायची आहे. बाहीला जो वरचा आकार दिलेला आहे त्या ठिकाणी मी ही कट करते. बाहीच्या सेंटरवर इथे मी मार्किंग करून घेते. त्यानंतर ही बाही ओपन करते. बाही ओपन केल्यानंतरच आपल्याला पुढचा जो बाहीचा आकार आहे तो कट करायचा आहे. आता आपल्याला ब्लाऊजसाठी जे आवश्यक होतं पुढचा भाग, मागचा भाग आणि बाही त्याचं कटिंग झालेलं आहे. आता इथे मी हे blouse पीस घेतलेलं आहे आणि हे भाग आपल्याला याच्यावर व्यवस्थित असे ठेवायचे आहे. पूर्ण घडी करून मी पहिले बाही कट करून घेतली आणि त्यानंतर पुढचा आणि मागचा भाग सुद्धा कट केला. ब्लाऊजचा मागचा भाग मी इथे घेतलेला आहे आणि सरळ blouse पीसवर अस्तर ठेवलेला आहे. आता हा जो गळ्याचा भाग आहे आणि खाली कमरेकडचा भाग आहे या ठिकाणी आपल्याला अर्धा इंचावर टीप मारायची आहे. एक टीप मारून झाल्यानंतर गळ्यामध्ये जो blouse पीसचं कापड आहे तो इथे मी कट करून घेते. वेल्वेटच्या कापडाचं blouse पीस शिवत असताना जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर त्या संदर्भामध्ये एक सेपरेट व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा आणि त्यानंतर वेल्वेटचं blouse शिवायला घ्या. गळा उलट करण्याअगोदर गळ्याला मी इथे कात्रीने छोटे छोटे कट्ससुद्धा मारून घेतलेले आहेत. आता साईडची जी ओपन बाजू आहे त्यामध्ये हात टाकून मी आता हा गळा उलट करते. आपण मोठ्या साईजचे जे blouse शिवत असतो तेव्हा सुद्धा या पद्धतीचा वापर करू शकतो, कारण या पद्धतीने blouse शिवण्यासाठी खूप कमीत कमी वेळ लागतो. आता इथे blouse पीस सरळ केल्यानंतर आपल्याला गळ्यावर आणि खालच्या बाजूने पुन्हा एक एक टीप मारून घ्यायची आहे. अस्तर आणि blouse पीसचं कापड व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यावर टीप मारायची आहे. या उलट करण्याच्या अगोदर आपण यावर छोटे छोटे कात्रीने कट्स करून घेतलेले होते, त्यामुळे इथे गळा एकदम फिनिशिंगमध्ये आपला तयार झालेला आहे. ब्लाऊजचा जो गळ्याचा भाग होता तोच मी इथे फक्त कट केला होता. आता इथे साईडने आपल्याला पहिले पाच नंबरची टीप मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते सुद्धा कट करायचं आहे. आता मी पुढचा भाग इथं घेतला आहे. मागच्या भागाचा आपण ज्या पद्धतीने सरळ blouse पीसवर अस्तर ठेवून गळा जोडून घेतला आणि खालच्या बाजूने सुद्धा सरळ शिलाई मारून घेतली होती त्याच पद्धतीने इथे मी पुढचा भाग सुद्धा जोडून घेते.
खालच्या कमरेकडच्या बाजूला इथे मी अर्धा इंचावर टीप मारली आणि त्यानंतर गळ्यावर सुद्धा टीप मारून घेतली. टीप मारून झाल्यानंतर जो गळा आहे त्या ठिकाणी आपल्याला पुन्हा कात्रीने छोटे छोटे कट्स मारायचे आहेत. ज्या वेळेला आपण हे पलटी करू त्यावेळेला हा गळा एकदम छान तयार होईल. मागच्या भागावर ज्या पद्धतीने आपण शिलाया मारून घेतल्या होत्या त्याच पद्धतीने याच्यावर सुद्धा मी गळ्याला आणि कमरेकडच्या बाजूला शिलाई मारून घेते. बऱ्याच वेळेला लहान मुलींचं ब्लाऊज आहे म्हणून बऱ्याच बायका थोडंसं कामामध्ये हलगर्जीपणा करतात, पण ब्लाऊज लहान मुलींचं जरी असलं पण जर त्याला फिनिशिंग छान असली तर ते दिसायला खूप सुंदर दिसतं. आणि मी ज्या पद्धतीने हे ब्लाऊज शिवते ही पद्धत सुद्धा खूप सोपी आहे, याला फिनिशिंग सुद्धा खूप छान येते. आता इथे मला बाह्या जोडायला घ्यायच्या आहेत म्हणून ब्लाऊज पीसचे दोन्ही भाग मी वेगवेगळे पहिले करून घेतले. त्यानंतर आपल्याला दोन्ही बाह्या व्यवस्थित एकमेकांसमोर ठेवून घ्यायच्या आहे आणि व्यवस्थित बाही उचलून दुसऱ्या बाजूला ठेवायची आहे. आता खालच्या बाजूने आपल्याला अर्धा इंचावर इथे टीप मारायची आहे. त्यानंतर हे कापड उलट करून त्यावर सुद्धा टीप मारायची आहे. इथे एक बाही मी तुम्हाला तयार करून दाखवते. याच पद्धतीने आपल्याला दुसरी बाही सुद्धा तयार करायची आहे. टीप मारून झाल्यानंतर आपल्याला बाही उलटी ठेवायची आहे आणि हा भाग जोडून घ्यायचा आहे. आता पुढच्या भागाला आपल्याला टक्स मारायचे आहे, त्यासाठी इथे सेंटरपासून मी टेप ठेवला आणि दोन्ही साईडला तीन तीन इंचावर मी इथे मार्किंग केलं. आता हे तीन इंचाचं जे मार्किंग केलेलं आहे त्याला खालच्या बाजूने अर्धा ते पाऊण इंच अंतर ठेवायचं आहे आणि टक्सची उंची ही अडीच इंचापर्यंत घ्यायची आहे. म्हणजे खाली अर्धा ते पाऊण इंच आणि उंची अडीच इंच. लहान मापाच्या ब्लाऊजसाठी सुद्धा तुम्ही हेच अंतर घेऊ शकता. चेस्ट आणि कमरेचं जे माप आहे ते जर आपलं सारखंच असेल तर इथे फक्त तुम्ही अर्धा अर्धा इंचाचा टक्स मारला तरी सुद्धा चालेल. पण जर चेस्टपेक्षा कमरेचा भाग कमी असेल तर टक्सची रुंदी जी आहे ती तुम्ही पाऊण इंचापर्यंत किंवा एक इंचापर्यंत घ्या, उंची मात्र अडीच इंचच घ्या. आता मागच्या भागाला टक्स मारण्यासाठी जे शिलाई मार्जिन आहे ते सोडून तो सेंटर आहे त्या ठिकाणी इथे मी टक्स मारते आणि टक्सची उंची मी घेतलेली आहे तीन इंच. दोन्ही साईडने आपल्याला याच पद्धतीने आणि याच मापाचे टक्स मारायचे आहेत. ब्लाऊजला मागच्या साईडने आपल्याला हुक लावायचे आहेत, त्यासाठी इथे मागच्या बाजूला मी कट करून घेतलं. त्यानंतर इथे हुकपट्टी आणि लूपपट्टी सुद्धा लावून घेणार आहे. हुकपट्टी आणि लूपपट्टी अगदी फिनिशिंगमध्ये कशी लावायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला इथे कोपऱ्यामध्ये दिसत असेल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ती देते. त्या व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये मी दाखवलेलं आहे की कशा पद्धतीने फिनिशिंगमध्ये हुकपट्टी आणि लूपपट्टी लावायची किंवा इथे सुद्धा मी दाखवलं आहे.
आता ब्लाऊजचे सर्व पार्ट आपले रेडी झालेले आहेत. मागचा आणि पुढचा भाग व्यवस्थित एकमेकांवर ठेवून आता शोल्डर जोडून घेतले आणि आता आपल्याला ब्लाऊजला बाह्या लावायच्या आहेत. बाही लावत असताना बाहीचा जो सेंटर आहे तो बरोबर शोल्डरवरच आपला आला पाहिजे. त्यासाठी व्यवस्थित अंदाजे मोजून घेतलं आणि नंतरच मी बाही लावायला घेतली. बाही लावत असताना बाहीचा पुढचा भाग आणि मागचा भाग हा व्यवस्थित पुढच्या आणि मागच्या भागावरच येईल असं व्यवस्थित चेक करून घ्यायचंय आणि त्यानंतरच बाही लावायची आहे. आता ब्लाऊजला दोन्ही बाह्या लावून झालेल्या आहेत आणि आपल्याला फिटिंग करायची आहे. ब्लाऊजला फिटिंग करत असताना खालच्या बाजूनेच आपल्याला फिटिंग करायला सुरुवात करायची आहे. पहिले सरळ ब्लाऊज पीसवरच मी शेवटी टीप मारून घेते. टीप मारल्यानंतर त्याच्या बाजूने जे थोडंसं शिल्लकचं कापड उरलेलं आहे ते सुद्धा मी कट करून घेते. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर ब्लाऊज उलट करून पुन्हा अर्धा इंचावर आपल्याला टीप मारायची आहे. दोन्ही बाजूंनी सारख्या अंतरावर टीप मारून झाल्यानंतर आपल्याला याचं माप मोजून घ्यायचं आहे. मला इथलं अंतर हवं आहे तेरा इंच, पण हे अंतर आहे सोळा इंच, म्हणजे इथे मला दीड इंचावर फिटिंग करावी लागणार आहे. फिटिंगचं माप टाकल्यानंतर मी दंडघेरावर सुद्धा मार्क करून घेते. खालच्या बाजूने अंदाजेच अंतर घेऊन इथे सरळ शिलाई मारून घेतली. त्यानंतर कंबर घेर मला हवा आहे तेवीस इंच आणि तो मी आता मोजून घेते. हे बरोबर तेवीस इंच आहे. तुम्हाला जर कमरेजवळ लूज झालं असेल तर अजून एक एक टीप तुम्ही मारू शकता. या ठिकाणी मी हातानेच लूप तयार करणार आहे आणि हुकसुद्धा लावणार आहे. तसंच गळ्याला लेस आणि मागच्या बाजूला बंद लावल्यानंतर तुम्ही बघू शकता की ब्लाऊज किती सुंदर दिसतंय आणि एकदम फिनिशिंगमध्ये दिसतंय. ब्लाऊजवर कलरफुल बुट्ट्या होत्या त्यामुळे मी नॉटसुद्धा कलरफुल वापरली आहे आणि लेससुद्धा कलरफुलच वापरली आहे. त्यामुळे हे ब्लाऊज कोणत्याही कलरच्या साडीवरती अगदी मॅचिंग होईल. तर आजचा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला, ब्लाऊजची फिनिशिंग तुम्हाला कशी वाटली लगेच कमेंट करून सुद्धा सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you.